मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेवर घेऊन एकाच वेळी भाजपनं दोन पक्षी उडवले. पंकजा मुंडे राज्यसभेवर नाही, परळीतून तिकीट नाही, बहीण प्रीतम मुंडेंची राजकीय आहुती भाजप मागतंय. मेधा कुलकर्णींमुळे दोन मतदारसंघ भाजपनं सेफ केले, नाहीतर पुणे यावेळी निष्ठत होतं. पंकजा मुंडे तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन केल्याशिवाय ऑप्शन नाहीच. नेमकं घडलंय काय? पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन होईल अशी चर्चा होती. मेधा कुलकर्णी आणि पंकजा मुंडे यांच्यावरती अन्याय भाजपनं केलाय अशी चर्चा यापूर्वीही होती. त्यातील मेधा कुलकर्णी या सुटल्या, पण पंकजा मुंडे पुन्हा एकदा लटकलेल्या आहेत. पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीसांची काही दिवसांपूर्वी भेट झाली होती. तेव्हापासूनच पंकजा मुंडे राज्यसभेवर जातील अशी चर्चा जोर धरत होती. परंतु आता भाजपनं त्यांचे राज्यसभेचे उमेदवार जाहीर केलेत आणि त्यामुळेच आता पंकजा मुंडे यांचा पत्ता कट झालाय हे जवळजवळ स्पष्टच आहे. त्यातल्या त्यात परळीमधून पंकजा मुंडेंना आता तिकीटही मिळणार नाहीये, कारण धनंजय मुंडे त्या ठिकाणचे विधानसभेचे स्टँडिंग उमेदवार आहेत. आता त्या पलीकडे जाऊन प्रीतम मुंडेंच्या जागी पंकजा मुंडेंना लोकसभा लढवली किंवा लढवावी लागेल अशीही चर्चा सुरू आहे. परंतु तसं पंकजा मुंडे करणार नाही. बहीण प्रीतम मुंडे यांची जागा खेचून पंकजा मुंडेंना ती सीट मिळाली तरी त्याचं काही गमना पस्तावा अशी भावना तयार होऊ शकते. एकंदरीत काय तर भाजपनं पुन्हा एकदा पंकजा मुंडेंना लटकवलंय. असंच लटकवत ठेवणार की राजकीय पुनर्वसन करणार हे पाहणं गरजेचं आहे. आता येऊयात मेधा कुलकर्णी यांच्याकडे. इच्छुक उमेदवारांची नावं समोर आली आणि त्यात पुण्याच्या मेधा कुलकर्णी यांचंही नाव समोर आलंय. दोन हजार चौदाला निवडून आलेल्या आणि कोथरूडमधून आमदार राहिलेल्या मेधा कुलकर्णी यांना दोन हजार एकोणवीसला मात्र भाजपनं तिकीट दिलं नाही. कोथरूडमधून चंद्रकांत पाटील यांना तिकीट देण्यात आलं आणि त्यामुळे मेधा कुलकर्णी या रिंगणात आल्याच नाही. तेव्हापासूनच मेधा कुलकर्णी यांच्यावर अन्याय झाला अशी भावना जी होती ती सुरू झालेली होती. पण हे त्यांच्यापुरतंच मर्यादित राहिलं नाही. मेधा कुलकर्णी यांना डावललं गेल्यानं पुणे शहर भाजपमध्ये देखील दोन गट पडले. मेधा कुलकर्णी यांचं राजकीय पुनर्वसन कसं करणार असा प्रश्न त्यावेळी भाजपसमोर निर्माण झाला होता. मधल्या काळात झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये कुलकर्णी यांना संधी दिली जाईल असं म्हटलं गेलं, परंतु त्यावेळी देखील त्यांना उमेदवारी देण्यात आली नाही. त्यामुळे मेधा कुलकर्णींना पुन्हा संधी मिळणार का असा प्रश्न कायम चर्चेत येत होता. त्यातच या काळात आपण पक्षासोबतच असणार असल्याचं देखील मेधा कुलकर्णींनी स्पष्ट केलं. पक्षनिष्ठा दाखवल्यामुळे अखेर त्यांना उमेदवारी देत भाजपनं त्यांची नाराजी दूर केलेली आहे. मेधा कुलकर्णी यांना देण्यात आलेली उमेदवारी ही केवळ त्यांची नाराजी दूर करण्यासाठी नाही, तर येत्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांना देण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. कोथरूड, कसबा या विधानसभा मतदारसंघांमध्ये ब्राह्मण मतदारांची संख्या अधिक आहे. आपण कसब्याचं उदाहरण पाहिलं तर गेल्या पस्तीस वर्षांपासून भाजपचा गड असलेल्या या मतदारसंघात काँग्रेसनं पोटनिवडणुकीत विजय मिळवला. भाजपकडून हेमंत रासने यांना उमेदवारी देण्यात आली. त्यावेळी भाजप कार्यकर्त्यांमध्ये देखील नाराजी होती. हेमंत रासने यांना उमेदवारी दिल्यामुळे ब्राह्मण उमेदवार त्या ठिकाणी हवा होता अशा आशयाचे पोस्टर कसब्यामध्ये होते. अखेर काँग्रेसच्या रवींद्र धंगेकरांनी कसब्यावरती विजय मिळवला. यावेळी भाजपवर ब्राह्मण मतदार नाराज असल्याचं स्पष्टपणे समोर आलं. ब्राह्मण उमेदवार न दिल्यामुळे कसबा निसटला. त्यामुळे यावेळी काही जरी झालं तरी कसब्यासारखी रिस्क ते घेऊ शकत नव्हते.
आता लोकसभा निवडणुकीची चर्चा सुरू झाली तेव्हा देखील मेधा कुलकर्णी यांचं नाव अग्रक्रमाने घेतलं जात होतं. परंतु पुण्याच्या लोकसभेच्या जागेसाठी माजी महापौर मुरलीधर मोहोळ आणि माजी आमदार जगदीश मुळीक यांनी ताकद लावली होती. त्यामुळे लोकसभेला देखील कुलकर्णींना उमेदवारी मिळणार का असा प्रश्न निर्माण झाला होता. दुसरीकडे भाजपचा निष्ठावंत मतदार असलेल्या ब्राह्मण समाजाला दुखवून भाजपला आता यावेळी चालणार नव्हतं. त्यामुळे पुण्यात ब्राह्मण उमेदवार देणं भाजपसाठी गरजेचं होतं. मेधा कुलकर्णी यांचा कोथरूड बाणेरचा भाग गड राहिला, परंतु उर्वरित पुण्यात त्यांना मतं मिळतील का ही भाजपला जी देखील आता शंकाच होती. माजी महापौर राहिलेल्या मुरलीधर मोहोळ यांनी कोविडमध्ये केलेल्या कामामुळे मोहोळ यांनाच आता लोकसभेचा उमेदवार म्हणून पुढे आणलं जाईल. पुण्यातून दोन खासदार संसदेत असतील तर त्याचा फायदा विधानसभेला देखील भाजपला होण्याची शक्यता आहे. या उमेदवारीच्या माध्यमातून जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याचा भाजपचा मानस असू शकतो. आता मेधा कुलकर्णी या निवडून येतात का आणि आल्यास पुण्याचं कसं प्रतिनिधित्व संसदेत करतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. पण हे झालं मेधा कुलकर्णी यांचं. पंकजा मुंडेंना मात्र भाजपनं अजूनही लटकवलंय आणि कधीपर्यंत लटकवत ठेवणार हे पाहणं गरजेचं आहे. पंकजा मुंडेंनी जर वेळी स्टँड घेतला नाही तर यावेळी सुद्धा त्यांना फक्त आणि फक्त पक्षाच्या सतरंजाच उचलाव्या लागतील अशी सुद्धा भावना पंकजा मुंडेंच्या समर्थकांमध्ये. अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.